अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस तसेच अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युटीची रक्कम मिळण्याचा मार्ग मोकळा, औद्योगिक न्यायालयाचे आदेश. पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार ग्रॅज्युटीची रक्कम मिळावी म्हणून सुमारे एकशे बावीस अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी धुळे कामगार न्यायालयात दावा दाखल केला होता. न्यायालयात गेलेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युटीची रक्कम मिळण्याचा मार्ग मोकळा आहे. जिल्हा परिषदेचे अपील फेटाळत ग्रॅज्युटीची रक्कम देण्याचा औद्योगिक न्यायालयाने आदेश दिला आहे. तर महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेने याबाबत पाठपुरावा केला होता, त्या प्रयत्नांना यश आले आहे. तर धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातील निवृत्त झालेल्या, राजीनामा दिलेल्या तसेच मृत्यू पावलेल्या अंगणवाडी सेविका मदतनीसांना सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार ग्रॅज्युटीची रक्कम मिळावी म्हणून सुमारे एकशे बावीस अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी धुळे कामगार कार्यालयात दावा दाखल केला होता. कामगार न्यायालयाने सेवानिवृत्त झालेल्या, राजीनामा दिलेल्या अंगणवाडी कर्मचारी आणि मृत्यू पावलेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या वारसांना सुप्रीम कोर्टाने ग्रॅज्युटीची रक्कम अदा करावी असा आदेश तीस जानेवारी दोन हजार तेवीसला राज्य शासनासह धुळे आणि नंदुरबार जिल्हा परिषदेला दिला होता. राज्य शासन आणि जिल्हा परिषदेने कामगार न्यायालयाच्या आदेशाची अंमलबजावणी न करता औद्योगिक न्यायालयात अपील दाखल केले होते. तर अपील प्रकरणी कामगार न्यायालयाच्या आदेशानुसार सेवानिवृत्त झालेल्या, राजीनामा दिलेल्या आणि मृत्यू पावलेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांची ग्रॅज्युटीची एकूण रक्कम आधी कोर्टात जमा करा, त्यानंतरच अपील प्रकरणी कामकाज चालविण्यात येईल असेही म्हणत औद्योगिक न्यायालयाचे न्यायाधीश दीपक एल भागवत यांनी अपील फेटाळून लावले आहे. त्यामुळे न्यायालयात गेलेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युटीची रक्कम मिळण्याचा मार्ग मोकळा झाला असल्याची माहिती संघटनेने राज्य कार्याध्यक्ष रामचंद्र बी पाटील यांनी दिली आहे. बी एस पाटील यांनी कामकाज पाहिले. संघटनेचे कार्याध्यक्ष युवराज बैसाने व रामकृष्ण बी पाटील यांनी त्यांना कामकाजात सहकार्य केले. संघटनेने केलेल्या प्रयत्नांना यश आले म्हणून अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविकांनी कोणत्याही भूलथापांना बळी न पडता संघटनेच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावे असे आवाहन संघटनेने केले आहे.